मित्रांनो, उद्या नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. एक तारीख आहे, आज थर्टी फर्स्ट आहे. काही लोक एन्जॉय करतील, काय जे करायचं ते करतील, तो विषय वेगळा आहे. पण मित्रांनो, उद्याचा दिवस हा ड्रायव्हर भावांसाठी ड्रायव्हर भावांसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. उद्याच्या दिवशी सर्वच्या सर्व ज्या गाड्या आहेत त्या बंद राहणार आहेत, कारण की सरकारनं हा जो काळा कायदा जो आणला आहे, हा जो ड्रायव्हर लोकांवरती जो नियम ला लादल्या गेला आहे, कारण की एकाही ड्रायव्हरला हा नियम मान्य नाही आहे, तर हा बळजबरी आपल्यावरती लादल्या गेलेला नियम आहे. आणि एक गोष्ट तुम्हाला कळते का, एक गोष्ट तुम्ही ऑब्झर्व केली का की कोणत्याही नॅशनल मीडियावरती, कोणत्याही मोठ्या चॅनलवरती चॅनलवाले हा मुद्दा दाखवत नाही आहे किंवा उचलत नाही आहे. एवढंच नाही तर कोणता मोठा मंत्री, कोणता सेलिब्रिटी या यासोबत आपल्यासोबत ड्रायव्हर लोकांसोबत असल्याचं दाखवतोय का? मुळीच नाही. का? हा एक विचार करण्याची गोष्ट आहे. मित्रांनो, आपलं आपलं युद्ध हे आपल्यालाच लढावं लागणार आहे. आपण सर्वसामान्य आहोत, आपण एक या भारत देशाची एक मुख्य धारा आहोत. आपल्याशिवाय आपण जे जे कोणी जो कोणी ड्रायव्हर असेल, मग तो रिक्षा चालक असो, टेम्पो चालक असो, एवढंच नाही तर ट्रॅक्टर चालक हा सुद्धा ड्रायव्हर एक महत्त्वाचा हिस्सा आहे. भारत देशामध्ये ड्रायव्हरला एकदम तुच्छ समजलं जात आहे, पण लक्षात ठेवा, हे ड्रायव्हर तुच्छ नसून खूप महत्त्वाची घटक आहे. मित्रांनो, आपल्याला या सर्व गोष्टीवर बहिष्कार टाकून सर्व ड्रायव्हरांनी एकत्रित याय एकत्रित यायची गरज आहे. आणि ड्रायव्हर चालक मालक संघटना जिंदाबाद जिंदाबाद ठेवायची आहे आणि सर्वांनी या काळ्या कायद्याला विरोध करायचा आहे. मित्रांनो, असू द्या आपल्यासोबत नॅशनल चॅनल नसू द्या, पण आपण आपण ह्यासारखे व्हिडिओ, खूप सारे व्हिडिओ आहेत माझ्या ड्रायव्हर भावांनी पाठवले आहेत, तर ते व्हिडिओ एवढे शेअर करा की ज्या ज्या मंत्र्याला, ज्या संत्र्याला आपण निवडून दिलं त्यांना सुद्धा या गोष्टीवर विचार करायचा करायला भाग पाडला पाहिजे. मित्रांनो, आपल्या लेकराच्या तोंडातला घास हिसकण्याचा प्रयत्न चालू आहे. आपल्या लेकराच्या तोंडातला जर घास हिसकला जातोय तर आपण गप्प का? आपल्याला कोणाचा उपद्रव करायचा नाही आहे, कुठं तोडफोड करायची नाही आहे, कुठं जाळपोळ करायची नाही आहे. एकदम एकदम साध्या म्हणजे काय प्रामाणिकपणे आपला हा निषेध नोंदवायचा आहे. त्यासाठी सर्व ड्रायव्हर भरपूर ठिकाणी तर ड्रायव्हर बांधवांनी स्टेअरिंग छोडो आंदोलन सुरू केलं आहे, पण आपल्यालाही मोठ्या प्रमाणात स्टेअरिंग छोडो आंदोलनाची सुरुवात करायची आहे. त्यासाठी सर्वांना एकत्रित येणं गरजेचं आहे आणि सर्वांनी एकत्रित येऊन सर्व भारतातले जेवढे काही ड्रायव्हर आहेत त्यांनी एकत्रित येऊन या सर्व गोष्टी घडवायच्या आहेत.
मित्रांनो, आपल्यातले जे काही वाद विवाद जे काही असतील ते बाजूला सारून सध्या एकत्र येण्याची खूप गरज आहे आणि आपलं युद्ध आपल्यालाच लढायचं आहे. मित्रांनो, हा हा संदेश आहे, हा सर्व ड्रायव्हर भावांना संदेश आहे की आपण आज जर एकत्र आलो नाही तर उद्याचा दिवस खूप वाईट असेल. म्हणून कारण की भरपूर असे ड्रायव्हर भाऊ आहे की त्यांना आता जवळजवळ वीस वर्ष तीस वर्ष या ड्रायव्हर क्षेत्रामध्ये झालेत आणि ते आता या क्षेत्राच्या व्यतिरिक्त दुसऱ्या क्षेत्रामध्ये कामही करू शकत नाही, कारण की त्यांना या क्षेत्राची सवय पडली. तर विचार करा, जर कदाचित जर आज पन्नास पंचावन्न वर्षाचा जर ड्रायव्हर आहे आणि त्याच्याकडून जर कदाचित काही झालं आणि तो जर दहा वर्षासाठी जर जेलमध्ये गेला, त्याच्या त्याच्या परिवाराचं कसं, त्याच्या त्याच्यावर जे अवलंबून राहतील त्यांचं कसं, या गोष्टीचा सरकारला विचार करण्याची गरज आहे. ड्रायव्हर पळून का जातो स्पॉटहून, त्याला काही शोक आलाय का? तर जी काही जनता, जी काही पब्लिक असते ती त्याला मार मार मारून म्हणजे एकदम मार मारून टाकण्याच्या याच्यावरती असते, त्यामुळं तो पळून जातो. पळून जातो म्हणजे असं काय वॉन्टेड होत नाही, तो स्वतःला एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये जमा करतो किंवा आणखीन काहीतरी दुसरा ऑप्शन आहे तिथं तो सर्व सर्व करतो. या गोष्टी या गोष्टी सरकारला लक्षात घ्यायला पाहिजेत. आणि सर्वात पहिले कोणताही कायदा पारित करताना कोणत्याही तुम्ही क्षेत्रातला जर कायदा पारित करत आहात तर त्यावर तुम्ही अगोदर त्या क्षेत्रातले काही काही लोक, असं माझं असं म्हणणं नाही की संपूर्ण लोक, काही लोकांना तुम्ही विश्वासात घ्या. त्या क्षेत्रामधल्या खरोखर काय गरजा आहे, काय गरजा आहे, काय काय दुःख आहे ते जाणून घ्या, मग तिथं कायदा पारित करा. असं नाही की आ, आ, उचलली जीभ लावली टाळूला. हा कायदा कोणालाच मान्य नाहीये, कोणालाच मान्य नाही. शासनानं लवकरात लवकर हा कायदा मागं घ्यावा, अन्यथा याचे खूप वाईट परिणाम संपूर्ण भारताला भोगावं लागेल. मित्रांनो, हा आपला संदेश जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मंडळी, आपण सर्व सारथी मित्र एक येऊया आणि या सरकारच्या काळ्या कायद्याच्या विरोधात लढूया. ड्रायव्हर चालक मालक संघटना जिंदाबाद, ड्रायव्हर एकता जिंदाबाद.